सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये अर्जंट विक्रीसाठी निघालेला थ्री बी एच के बंगलो आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या बंगलोचा प्लॉट एरिया चोवीस बाय पन्नास म्हणजेच बाराशे स्क्वेअर फूट आहे. तसेच या बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्लॉटचा रेट हा चार हजार रुपये स्क्वेअर फूट आपल्याला पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी नवीन बांधकाम या थ्री बी एच के बंगलोचा आहे. तीन बेडरूम, तीन टॉयलेट बाथरूम, हॉल, किचन तसेच फोर व्हीलर पार्किंगची या ठिकाणी व्यवस्था आहे. ओनरनी या थ्री बी एच के बंगलोची किंमत ही पासष्ट लाख रुपये अशी सांगितलेली आहे आणि बैठकीत थोडंफार ही किंमत कमी होणार आहे. फक्त ही किंमत एक तारखेपर्यंत आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी आपण ज्यांना कोणाला या थ्री बी एच के बंगलो पासष्ट लाखाच्या जवळपास घ्यायचा असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसशी संपर्क करून लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. तसेच या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम तसेच या बाजूला बेडरूम पाहायला भेटणार आहे. नवीन बांधकाम करण्यात आलेला हा थ्री बी एच के बंगलो आपल्याला पाहायला भेटणार आहे. याही बाजूने आपण पाठीमागे जो ओपन स्पेस आहे त्या ठिकाणी जाऊ शकतात. या थ्री बी एच के बंगलोच्या तिन्ही बाजूला आपल्याला ओपन स्पेस हा पाहायला भेटणार आहे, समोर बाजूला तसेच पाठीमागे. तसेच लातूरच्या प्राईम लोकेशन महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपला हा थ्री बी एच के बंगलो फक्त पासष्ट लाख रुपये मध्ये पाहायला भेटणार आहे. व या थ्री बी एच के बंगलोचा प्लॉट एरिया हा बाराशे स्क्वेअर फूट आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि दोन मजलीमध्ये हा थ्री बी एच के बंगलो पाहायला भेटेल. वरील बाजूला दोन मास्टर बेडरूम आहेत, तसेच एका मास्टर बेडरूमला बाल्कनी अटॅच सुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तरी वरील दोन बेडरूमला सुद्धा आकर्षक अशी पीओपी करण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे पासष्ट लाखाच्या जवळपास असेल आणि लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती ज्यांना थ्री बी एच के बंगलो घ्यायचा असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसशी संपर्क करून या प्रॉपर्टीला व्हिजिट करून लवकरात लवकर फायनल करू शकतात. तसेच आमच्याकडे असलेल्या प्रॉपर्टीची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ज्या ग्राहकांना हा थ्री बी एच के बंगलो पाहायचा असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करा. नवीन थ्री बी एच के बंगलो फक्त पासष्ट लाख याची किंमत आहे आणि या थ्री बी एच के बंगलोच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्लॉटचा रेट हा चार हजार रुपये स्क्वेअर फूट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर त्यामुळे फक्त एक तारखेपर्यंत या थ्री बी एच के बंगलोची किंमत ही पासष्ट लाख रुपये आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला संपर्क करून या थ्री बी एच के बंगलोच्या व्हिजिट करून आपण फायनल करू शकतात.
चॅनलवरती जे ग्राहक नवीन असतील तर त्यांनी माझीवास्तु चॅनलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही लातूर जिल्ह्यामध्ये आलेल्या प्रॉपर्टीची माहिती आपल्यापासून मिस होणार नाही. तसेच व्हिडिओच्या शेवटीला माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये देण्यात आलेला आहे. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिस पासून सुद्धा हा थ्री बी एच के बंगलो आपल्याला पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती पाहायला भेटणार आहे. तर माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसचा पत्ता हे पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसच्या समोर आपल्याला पूजा ऑटोमोबाईल्स या ठिकाणी पाहू शकतात. तसेच याच्या या बाजूला महात्मा बसवेश्वर चौक आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.